आपण पाहत आहे M24 news.
75 वर्षीय वृद्धेवर युवकाचा बलात्कार. वाळवा तालुक्यातील घटना. युवकाला नागरिकांचा चोप. शनिवारी माणुसकीला काळिंबा फासणारी घटना वाळवा तालुक्यात घडली. वाळवा तालुक्यातील एका गावात 75 वर्षाच्या वृद्धेवर युवकाने बलात्कार केल्याचा संतापजनक प्रकार शनिवारी घडला. संतप्त नागरिकांनी युवकाला पकडून बेदम चोप दिला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सोमनाथ चंद्रकांत शिंदे वय 28 या संशयिताला ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पीडित वृद्धेवर सांगली येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वृद्धा ही पुतण्याच्या कुटुंबाबरोबर राहत होती. सोमनाथ याचे वृद्धेच्या घरात येणे जाणे होते. शनिवारी तिच्या घरातील इतर लोक बाहेर गेले होते. वृद्धा घरात एकटीच होती. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास संशयित सोमनाथ हा घरात वृद्धेच्या घरात शिरला. त्याने वृद्धेवर बलात्कार केला. तिने आरडाओरडा केल्याने शेजारील महिलांनी वृद्धेच्या घराकडे धाव घेतली. महिलांनी संशयित सोमनाथ याला पकडून चोप दिला. या प्रकाराची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच सोमनाथ याला त्यांनी बेदम मारहाण केली. घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत सोमनाथ याला ताब्यात घेतले. वृद्धेला इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे नागरिकांनी गर्दी केली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी रुग्णालयातच वृद्धेचे जबाब घेतले. तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे.